BULDHANA जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील तडे गावाजवळ 20 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजताच्या सुमारास टिप्परचा भीषण अपघात झाला. लोखंडी सळई घेऊन जात असलेला ट्रक पलटी होऊन अपघात झाला असून या दुर्घटनेत तब्बल 12 जणांचा मृत्यू झाला असून 3 जण गंभीर असल्याची प्राथमिक माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. BULDHANA जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील तडेगाव येथील समृद्धी महामार्गावर दुसरबीड येथून समृद्धी हायवेच्या कामावर हे मजूर जात होते. त्याच दरम्यान तळेगाव येथे हा अपघात झाला आहे. समृद्धी महामार्गावर काम करणारे बिहारी मजूर असल्याचं वृत्त समोर येत आहे. एकूण 15 मजूर होते आणि त्यापैकी 12 जणांचा मृत्यू झाला असून 3 जण गंभीर असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या अपघातात इतरही काही मजूर जखमी झाले आहेत. या जखमी मजुरांना उपचारासाठी जालना येथील रुग्णालयात तात्काळ दाखल करण्यात आले आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचे काम मोठ्या वेगात सुरू आहे. हा संपूर्ण महामार्ग लवकरात लवकर वाहतुकीसाठी खुला करण्याच्या दृष्टीने सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. यासाठी संपूर्ण महामार्गावर ठिकठिकाणी वेगाने महामार्गाचे काम सुरू आहे. परिसरात 2 दिवसापासून पावसाची रिपरिप सुरू आहे. यातच भरधाव वेगात असलेले अनियंत्रित टिप्पर रस्त्याच्या खाली उतरून पलटी झाले. यामध्ये असलेले मजूर दूरवर फेकल्या गेल्याचे काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. अद्याप मृतकांची ओळख पटली नाही. Vidarbha news bureau, Buldhana.